तर मी पोस्टातून तेरा ता तेरा पाचला जर्मनीला मी पार्सल पाठवलेलं होतं. तर ते पार्सल पोस्टाकडनं अक्षम्य चूक झाल्यामुळे ते पार्सल फोडलेल्या अवस्थेमध्ये, उंदरांनी खाल्लेल्या अवस्थेमध्ये ते फॉरेनला पोस्टानं डिलिव्हर केलं. त्यामुळं मला ते पार्सल, माझं पार्सल भरून द्यावं पोस्टानं, अशी माझी पोस्टाकडे विनंती आहे. तर पोस्टामध्ये मी जे पार्सल दिलं होतं ते माझा मुलगा जर्मनीमध्ये असतो, त्याला मी खाद्यपदार्थ तिकडे जे मिळत नाहीत ते आम्ही इकडनं पार्सल केलेले होते. ते पार्सल इथल्या सातारा पोस्ट ऑफिसमधून आम्ही ते पार्सल केले. त्यासाठी आपण पाच हजार आठशे सहा रुपये त्या पोस्टाचा खर्च केला. ते इथनं पार्सल सातारा ते मुंबई, मुंबईपासून जर्मनी असा त्यानं प्रवास करत गेला. त्यामध्ये उंदरानं ते पार्सल जिथं फोडलं पार्सल चेक करायला, त्यांनी बंद न केल्यामुळे ते सगळं पार्सल उंदरांनी खाऊन ते फोडलेल्या अवस्थेमध्ये पार्सल पोस्टाने सा मुंबई पोस्टात ते पोचल्यानंतरही त्यांनी ते पार्सल जर्मनीला प पोस्ट केलं. त्यामुळं आणि प एवढं पोस्ट करूनसुद्धा त्यांनी ते पुढं प्रायव्हेट डी एच एल कंपनीला ते पार्सल पोच करायला दिलं जर्मनीमध्ये. आणि त्यासाठी त्याला पंधरा युरो तिथून त्या म- माझ्या मुलाकडनं घेतले आणि ते घेऊनसुद्धा त्या मुलाला ते मला हे सगळे खाद्यपदार्थ पोचले नाहीत. आणि वरती पोस्टाची उडवडीची उत्तरं आता मला देण्यात येत आहेत. तर मला ह्याचं उत्तर मिळावं पोस्टाकडून.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, don't worry, मैं बड़े होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया, मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.